शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेत उठो सातम संघर्ष करो. शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेतकऱ्याचा सातबारा कोरा. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती. शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
प्रमुख हे देखील या ठिकाणी उपलब्ध आलेले आहेत या मोर्चात सहभागी होण्यासाठी. महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका लताताई पगारे व राखीताई परदेशी या देखील त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह या मोर्चात सहभागी झाल्याबद्दल आपले सुद्धा खूप खूप आभार. बजरंग दादा जाधव, उपजिल्हा प्रमुख लातूर, आबासाहेब पवार, तालुका प्रमुख औसा हे देखील या ठिकाणी या मोर्चेत सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. सचिन पाटील, युवा सेना उपजिल्हा प्रमुख नांदेड, विजय बगाटे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख उत्तर नांदेड, या सर्वांचं मी या ठिकाणी शिवसेना संभाजीनगरच्या वतीने स्वागत करतोय. माऊली झटे हे देखील या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित आहेत.
हेक्टरी पन्नास हजार रुपये कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती आली, कर्जमुक्ती होत कशी नाही?
माणिकराव काळे, पूर्ण पंचायत समिती
आलीच पाहिजे. कर्जमुक्ती आलीच पाहिजे. कर्जमुक्ती आलीच.
देखील या ठिकाणी या मोर्चात सहभागी झाल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप स्वागत करतोय.
संपूर्ण कर्जमुक्ती, कर्जमुक्ती.
और क्या क्या मांग है, डिमांड? ये मेन मांग है, बाकी फिर हमारी मांग है इंश्योरेंस के बारे में हमारी मांग है.
सन्माननीय खासदार अरविंदजी सावंत साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या मराठवाडा हंबरडा मोर्चा च्या निमित्तानं आल्या सन्माननीय अरविंदजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून स्वागत.
कृपया व्यासपीठावर गर्दी करू नका. प्रमुख अतिथी आपले खासदार, आमदार या ठिकाणी आलेले आहेत, संपर्क नेते आहेत. मी बाकीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठाच्या खाली थांबावं. मराठवाड्याचा हंबरडा या निष्क्रिय सरकारच्या विरोधात या ठिकाणी शिवसेना संभाजीनगरच्या वतीने ह्या भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, ज्याचं नेतृत्व शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे हे करत आहेत. या
शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा सातबारा. उद्धवजी तुम संघर्ष करो, उद्धव साहब तुम संघर्ष करो. सात बारा कोळा, सात बारा कोळा, कर्जमुक्ती. उद्धव साहब तुम संघर्ष करो, उद्धव साहब तुम संघर्ष करो, उद्धव साहब तुम संघर्ष करो. सात बारा कोळा, सात बारा कोळा, सात बारा कोळा, संपूर्ण कर्जमुक्ती. सर्व
त्या घोषणा बाजूला ठेवून सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळालीच पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती झालीच पाहिजे, याकरिता हा हंबरडा मोर्चा आणि याचं नेतृत्व आपल्या सर्वांचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, आदरणीय अंबादासजी दानवे साहेब, सन्माननीय खासदार ओमदादा निंबाळकर साहेब, सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब आणि त्यांच्यासोबत आपण बहुसंख्येनं उपस्थित असलेले सर्व यांच्यासह अवघ्या थोड्याच वेळात, अवघ्या काही मिनिटांमध्ये आदरणीय पक्षप्रमुखांचं आगमन.
सात बारा कोरा, सात बारा कोरा, कर्जमुक्ती, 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 सात बारा कोरा, सात बारा कोरा, सात.
कोरा. पीक विम्याचा निकष, पीक विम्याचा निकष, पीक विम्याचा निकष. सात बारा कोरा, सात बारा कोरा, सात बारा कोरा. कर्जमुक्ती, शेतकऱ्याची कर्जमुक्ती, शेतकऱ्याची कर्जमुक्ती. सरकार तुपाशी, शेतकरी उपाशी. स- सरकार तुपाशी.
माननीय शिवसेना नेते अंबादास दादा मोर्चाला सुरुवात होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे साहेब आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवसेना नेते माननीय अरविंदजी सावंत साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलंय आणि याचबरोबर या मोर्चाला या ठिकाणी सुरुवात होईल. मी सर्व नेत्यांना विनंती करतो की आपण माननीय उद्धवसाहेब ठाकरे समवेत सर्वांनी मोर्चाला सुरुवात करावी. प्रमुख यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा ध्वजारोहण झालेला आहे. व यानंतर लगेचच मराठवाड्याचा हंबरडा या निष्क्रिय सरकारच्या विरोधात अशा या भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन शिवसेना नेते आणि अंबादासजी दादा दानवे यांनी केलेलं आहे. तसेच या पक्षाचं नेतृत्व शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे करत आहेत. त्यांच्या समवेत युवासेना नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, संजयजी राऊत साहेब, सुमेधाजी खैरे साहेब, ज्योतिताई ठाकरे साहेब, विनोदजी घोसाळे साहेब, संजयजी राऊत साहेब, आमदार, सर्व आमदार, आपले खासदार या ठिकाणी आलेले आहेत. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन होईल आणि ते पूजन होऊन यानंतर आपल्या मोर्चास सुरुवात होईल. शिवसेना पक्षप्रमुख माननीय कुटुंब प्रमुख माननीय पुतळ्याचं पूजन होईल, तिचं ध्वजारोहण होईल आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्या मोर्चाची सुरुवात.